Welcome to new blog. आत्ता गाडी धुवायला चाललो आहे सड्यावर. सड्यावरची गंमत. आमची घरं ही खालीच आहेत. इकडे आमचं घर आहे. इथून पूर्ण असं चालत आता आम्ही चाललो आहे मस्त वॉश करायला. लोक पैसे घालून करतात, आम्ही चाललो सड्यावरती. आम्हाला धुवायला जास्त काय लागत, हातात बकेट आहे, आमची पनू आहे, कपडा आहे. हाय पनू.
शॅम्पू.
आता आम्ही चाललो, आता आलो रोडवर आमच्या. आणि आता अनबॉक्सिंग आमची न्यू एक्सेस दाखवतोच गाडी. So see this new Access. अजून नंबर पण पडलेला नाही आहे गाडीला आमच्या. ही आमची एक्सेस. सो पनू गाडी घेते, मी मागे बसेन. आणि अय, बापरे, हा बाईक वॉश सुसाट. हा आमचा गाव. आता पूर्ण राईड होईल डोंगरावर जाईपर्यंत. चारही बाजूला छान हिरवळ. नेटवर्क नसलेल्या ठिकाणी सुख सुख असतं ते हे. आम्ही फार नशीबवान आहोत की आम्ही अशा ठिकाणी राहतो, पूर्णपणे शांतता, नाही गोंगाट ना काय, चारही बाजूला झाडीच झाडी आणि मध्ये आम्ही सुसाट. अशी वळणं वळणं घेत, वळणावाले रोड थोडे खराब झालेत. हा पूर्ण आमच्या गावातनं झालेला रोड आहे.
आज पहिल्यांदा आपल्या गाडीचं वॉश होईल, ते सुद्धा नॅचरल पाण्याने, mineral water, no mixing any adult. हे अशी घरं आहेत आमची. ही घरं वरती हा आता पूर्ण चढाव, चढण पूर्ण वळण चढाव, सरळ रस्ता, चारी बाजूला हिरवगार झाडी. आणि फायनली आपण एंडला पोचतोय. ते पूर्ण माता मानरान काय बोलतात त्याला ते, असं माळ रान आहे, माळ रान. हे क्लीन आहे, एकदम क्लीन. इथे आमचे लोक राहतात वरती येऊन. हे आपण अशा ठिकाणी आपल्या गाडीला वॉश करणार आहोत. तर आता आपण पोहोचतच आहोत आपल्या लोकेशनला. लोकेशन आता एकदम जवळ आहे, तिथेच जाऊ आपण. सो हा असा रस्ता आहे, इथे धुऊया. सो आम्ही आलो आमच्या लोकेशनला. हे आहे टँकी आमची पाण्याची. या ठिकाणी आम्ही आता गाडी लावतोय. इतका पाऊस झालाय की मस्त आता आमची गाडी वॉश होईल अशा ठिकाणी. हे बघा, दाखवतो, नॅचरल पाणी, ना घाण ना काय.
चारही बाजूला एवढा पाऊस झालाय जबरदस्त आणि आता पण वातावरण आहेच झालेलं. सो आता आम्ही वॉश करतो. पहिलं पाणी पडलेलं आहे गाडीवर आमच्या.
असं ना, स्टँडवर आहे ना.
हवं तसं धुवा, कसंही धुवा, कोण बोलणार नाही, काय नाही काय नाही.
चला चल.
कारण इथे लांब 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 दूरवरपर्यंत घर आहेत. अशा रम्य ठिकाणी आम्ही राहतो. सो फायनली आमची राणी एकदम सजलेली आहे चकाचक, अगदी मिनरल वॉटरमध्ये धुवून काढलंय छानपैकी प्रेमाच्या हाताने. बघू शकता अशा मोकळ्या काय बोलतात ते वॉशरूममध्ये आमची गाडी धुवून झाली. Thank you so much.
Like.